नमस्कार, S N news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे.
आण्णासाहेब सीताराम शेलार हे नाव महाराष्ट्रभर गाजतंय. नागपूरची हे राजा जरा आता हा नागपूरची प्रेस कॉन्फरन्स संपली, पत्रकारांशी गप्पा मारत बसलो होतो, तेव्हा पत्रकार असे म्हणत होते की तुम्ही श्रीगोंद्यामध्ये कोणाला उतरलंय? तर म्हटलं एका बाजूला तीन कारखानदार आहेत आणि दुसऱ्या बाजूला पंधरा एकर असणारा एक साधा शेतकरी उतरलेला आहे. ते मला म्हणत होते लढत होणार का? तर म्हटलं आमच्या मताप्रमाणे लढत होईल त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. ते म्हटले एक एक जण साडेचारशे साडेचारशे कोटीचे मालक आहेत आणि या साडेचारशे कोटीशी तुम्ही लढणार कसं? मी फक्त त्यांना एवढंच म्हणालो, कुठं ठेवलेत फक्त मला एवढं सांगा, डल्ला मी मारायला तयार. ते म्हटले का? तर म्हटलं पारध्यांची माझ्याकडे टोलीच आहे. इथनं बाजूला आपण गेलो तर मागे असताना पारध्याने फार धुमाकूळ घातला होता. त्या पोलिसांनी मलाच बोलवलं, प्रकाशराव तुम्ही या, तुम्हाला ते साहेबो म्हणतात. हा म्हटलं, मला ते साहेबो म्हणतात याची मला जाणीव आहे, काही करा पण ते थांबवा सगळं जरा. त्याच्यामुळे त्या नागपूरच्या प्रेसवाल्यांना ती कहाणी सांगितली आणि ते म्हटलं, आणि मी त्यांना असं म्हणालो की मी गेलो नाही मतदारसंघात अजून, फक्त माहितीच घेतोय. पण त्या माहितीवरनं एवढं मी आपल्याला सांगतो की आण्णासाहेब शेलार हे जिंकलेले आहेत म्हणून मी आपल्याला असताना या ठिकाणी सांगतो. आता तुम्ही माझा शब्द खोटा पाडणार आहात का? शंभर टक्के बघा, नाही तर म्हणजे पैसेवाल्यांनी आपल्याला शेवटी हरवलं अशी अवस्था होईल त्या ठिकाणी. एकशे एक टक्के काय विजय ना, हा, नाही तर म्हटलं शंभराचे एकशे एक टक्के झाले, निगेटिव्ह बाजू आली की काय. मित्रो, जो गुण गुणागोविंदाने चालणारा गाडा होता या महाराष्ट्राचा, ते बिघडवण्याचे कामकाज या ठिकाणी दुर्दैवाने मी असं म्हणेन निजामी मराठ्याकडून चालले असं मी त्या ठिकाणी मानतो. मी मराठा समाजाचे दोन भाग करतो, एक असणारा निजामी मराठा आणि एक असणारा रयतेतला मराठा. हा रयतेतला मराठा आपल्यासारखा साधा सोपा सरळ सरळ अशी असणारी अवस्था आहे, आणि हा जो निजामी मराठा आहे हा कपटी मराठा आहे, श्रीमंत मराठा आहे आणि लुटारू मराठा आहे अशी असणारी परिस्थिती आहे. मी याला निजामी म्हणतो याचं कारण हे जे निजामचं जे टायटल आहे, सरदार क्या, जागीरदार, इनामदार, हे ज्या पदव्या आहेत, दिल्या कोणी पदव्या? निजामाने दिलेल्या पदव्या आहेत. आणि निजामाने ह्यांना पदव्या का दिल्या? तर तुमच्याकडे जो असणारा हद्दीचा भाग आहे त्याच्यामध्ये तुम्ही असणारा लुटा, सगळं करा, पण असणारा निजाम बरोबर राहा अशी असणारी परिस्थिती. जे रयतेतला मराठा आहे, शिवाजीतला असणारा मराठा जो आहे, शिवाजींनी ज्यांच्या ज्यांचं राज्य जिंकलं त्यांच्याकडून ही पदं घेतली आणि आजची आपली जी रेव्हेन्यू सिस्टम आहे ती रेव्हेन्यू सिस्टम शिवाजीच्या काळापासून सुरुवात झालेली आहे, हे आपण असणारा लक्षात घ्या. या कारखानदारांनी ऊसाचे पैसे दिलेत का? नाही दिले ना? तुम्हाला पाहिजेत ते? नक्की सांगा, तुम्हाला पाहिजेत.
तुम्ही मनातून बोलत नाही, नुसतं तोंडातून बोलताय. होय, तुम्हाला पाहिजेत ना, तुम्ही इथं असताना आण्णासाहेब शेलार यांना असताना आमदार करा, तुम्ही यांना आमदार करा आणि आमदार केल्या केल्या तुमच्या घरपोच पोस पैसे पोचल्याशिवाय राहणार नाही, तेवढं लक्षात. तुम्हाला मागायची गरज पडणार नाही, तुम्हाला मागायची गरज पडणार नाही. ते पुण्यामध्ये जे साखर संकुलन आहे ते साखर संकुलनाच्या बैठकीला मी एका होतो तिथे, त्याच्यानंतर मला बोलवतच नाही आता ते. त्याचा मी तिथे बसल्या बसल्यास एक फळा घातला, पंधरा दिवसाच्या आतमध्ये पैसे दिले पाहिजेत कारखानदारांना, नाही दिले तर त्या कारखानदाराकडून वसूल आपण केले पाहिजेत. आता त्यांना होई म्हणता येतो, नाही म्हणत होता येत नव्हतं. ते म्हटले प्रकाशराव कसं करायचं, काय नाही म्हटलं ठराव करा आणि मंजूर करून घ्या. ठराव मंजूर झालेला आहे, याची मला जाणीव आहे. आणि त्याच्यामुळे यांनी जर पैसे दिले नाही तर यांच्या असणाऱ्या सगळ्या इस्टेट अँड प्रॉपर्ट्या या विकल्या विकून तुमचा असणारा पैसा परत दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं असणारा लक्षात. बबनराव पाचपुते आजारी आहेत याची मला जाणीव आहे, चांगले मित्र आहेत माझे, वारकरी आहेत. नाही नाही आम्ही दोघंही शिक्षक, पेशेने शिक्षक आहोत एवढं असताना सांगतो. याचं कारण की इथले असणारे जे अनेक तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीच्या आम्ही तरुण पिढीच्या आम्ही असणारा वर्ग घेतो. भाषण कसं करायचं, लोकांशी कसं वागायचं, कुठल्या प्रश्नाकडे कशा रीतीने बघायचं, कशा रीतीने तोडायचं, उद्याच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बसलं किंवा ती ॲडमिनिस्ट्रेशन कशी चालवायची याचे आम्ही असताना घेत होतो. पण बबनरावांना पंधरा वर्षापूर्वी म्हटलं तुमचा रस्ता वेगळा झाला आणि माझा रस्ता वेगळा झाला. ते म्हटले प्रकाशराव हे कशासाठी? म्हटलं तुम्ही समाजवादी राहिला नाही आणि मी फुले शाहू आंबेडकरवादी सोडत सोडू शकत नाही. तुम्ही जे आहे समाजवादी राहिला नाही, युक्रांतवादी राहिलेला नाही, किंवा तुम्ही आता विचारांची भेसळ केलेली आहे आणि विचारांची भेसळ केल्यामुळे तुम्ही आता असताना ज्याला सुखाच्या मार्गावरती होता ते आता दुःखाच्या मार्गावरती चाललेलं आहे. कारण तुम्ही करप्शनच्या मार्गावरती चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी, की तीन दिवस फक्त इलेक्शनला आहेत. मी असं म्हणालो की पैसे वाटणार नाहीत असं हे वाटतील, ऐकून तर घ्या, ते पैसे वाटप करतील. माझं म्हणणं आहे घ्या, चोरलेले पैसे आहेत. आणि त्यांनी असं विचारलं मतदान दिल्यानंतर, अरे बाबा तू पैसे घेतले मतदान दिले नाही, त्यांना म्हणा आंबेडकरांना नेऊन दिले. मागायचे जे आहेत ना ते आंबेडकरांकडे जाऊन मागा, माझ्याकडे कोण मागायला येत नाही, माझ्याकडे कोणीच मागायला येत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आता इथे उमेदवार कोण कोण आहे? बबनराव पाचपुतेंचा मुलगा आहे, बरोबर आहे. त्यांच्या आईला उमेदवारी जाहीर झाली होती, भांडण केलं. म्हणून मी म्हटलं मग असे सातपुतें आपला सगळ्या पाचपुतेंचा उल्लेख केला या ठिकाणी. आता जो आईचा हो होऊ शकला नाही तो तुमचा कुठं होणार आहे? जो स्वतःच्या आईला एक निवडणूक आहे, पुढची निवडणूक पुन्हा तो लढू शकला असता, परंतु जिथे तो आईचा होऊ शकला नाही तो तुमचा कुठे होणार आहे? त्याच्यामुळे अजिबात विचार करण्याची गरज नाही. आले तेवढे घ्या आणि मोकळा व्हा.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हाडे, S N news shrigonda.